सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. काँग्रेस पक्ष देखील या ठिकाणी उभा आहे. काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार साक्षी वंजारी आपल्यासोबत आहे. कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांगा?
खूप छान. माझं वोट ऑलरेडी झालेलं आहे. 7:30 वाजता मला वाटतं मी तिसरं वोट मी घेतलेलं आहे आणि खूप चांगलं आहे. वातावरण खूप सकाळपासून उत्साहाचं दिसतंय. पण या निवडणुकीमध्ये 2 दिवस सातत्याने मी आता काल रात्री मी काही मतदारांपर्यंत सुद्धा पोहोचली होती, पण बरेच मला शिंदेंचे असे उमेदवार मला रात्री अपरात्री फिरताना ते चित्र काल फार वेगळं दिसलं. त्यानंतर आज 5 नंबर प्रभागामध्ये आम्ही सातत्याने ठाण मांडून बसलो आहे, कारण 5 नंबर जो प्रभाग आहे हा नेहमी प्रतिष्ठेचा प्रभाग राहिलेला आहे. यापूर्वी अन्नपूर्णा कोरगावकर असतील, अपक्ष साक्षी वंजारी असतील, पल्लवी वाडकर रेगे, पूजा पोकळे, सीमा मटकर अशा अनेक दिग्गज उमेदवार, कीर्ती बोंद्रे असा हा प्रभाग नेहमी राहिलेला आहे. पण ह्यावेळेला हा प्रभाग जो आहे तो पुरुष आरक्षण पडल्यामुळे इथे हा प्रतिष्ठेचा विषय झालेला आहे. त्याच्यामध्ये सुधीर आरिवडेकर आहेत, त्याच्यानंतर शिंदेकडून आमचे बंड्या कोरगावकर आहेत, बबलू मिशाळ अपक्ष आहेत, त्यानंतर उमेश कोरगावकर आहेत आणि समीर वंजारी, ॲडव्होकेट समीर वंजारी सातत्याने काम करतायत. त्यामुळे त्यांनी या प्रभागासाठी फार मोठी तयारी केली होती. वाईट या गोष्टीचं आहे की गेली सातत्याने 4 दिवस मी तक्रार करते आणि इथे मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचं वाटप होतं आहे. आत्तासुद्धा त्यांचे 2-3 कार्यकर्ते, मी त्यांची नावंसुद्धा साहेबांना पाठवली की साहेब सातत्याने उघडपणे पाकिटं वाटत आहेत, रिक्षावाल्यांकडे पैसे देऊन ठेवलेत, ठराविक रिक्षा हायर केलेत. पण अशा पद्धतीने जर हे होत असेल तर ह्याच्यावरती कुठेतरी ह्याच्यामध्ये तोडगा निघायला पाहिजे ना. पुढे निवडणुका लढवूच शकत नाहीत, लोकांच्यामध्ये इतक्या वाईट प्रतिक्रिया आहेत. तुम्ही जर जनतेच्या जर प्रतिक्रिया घेतला तर लोकांना हे सगळं दिसतंय. सावंतवाडीची ही संस्कृती नाही आहे, फार उच्च शिक्षित आणि चांगला वर्ग आहे इथले, हे इथे ॲक्च्युली हे प्रकार शोभत नाही आहेत. आणि वारंवार तक्रार करून त्यांना सांगितलं काही घरांमध्ये पैसे ठेवलेले आहेत, तुम्ही रेट टाका, तर म्हणतात आम्हाला तशी रेट नाही टाकता येत, तुम्हाला तक्रार तशी देता येत नाही. ह्यांचे कुठले रूल्स आहेत मला माहिती नाही, पण तक्रार आल्यानंतर तुम्ही करायला हरकत नाही ना त्या प्रोसेस. बाकी इतर प्रभागामध्ये असे विषय नाही आहेत, पण 5 नंबरमध्येच हे प्रकार जरा जास्त होत आहेत आणि खास करून अशा उमेदवारांकडून होत आहेत ज्यांचे 2 नंबर व्यवसाय आहेत. मला आज बोलावं लागतंय, यापूर्वी आम्ही कधीच कोणाच्या व्यवसायावर टीका नाही केलेली, पण आज चांगले उमेदवार समोर लढत आहेत आणि हे 2 नंबरचा पैसा यांचा कशा पद्धतीने आज हे सरळ सरळ वाटत सुटलेत. त्यामुळे कुठंतरी ह्या गोष्टीचं वाईट वाटतं की चांगली माणसं भविष्यात लढवू शकणार नाहीत, चांगल्या घरातली लोकं उद्या का निवडणुका लढवतील, म्हणजे अटीतटीची झालेली आहे कुठेतरी आणि यांच्यावरती कोणाचं वचक नाही आहे. त्यामुळे महायुतीचेच हे उमेदवार आहेत, त्यांच्या पालकमंत्र्यांनी सुद्धा ह्या गोष्टींकडे लक्ष घालणं गरजेचं आहे, कारण त्यांचे बाकीचे उमेदवार त्यांचे खूप चांगले आहेत. पण काही उमेदवार आम्ही त्यांनाही सांगितलं की तुम्ही साहेब असे उमेदवार ह्या पद्धतीने तुमचे जर काम करत असेल तर आमच्या तक्रारी आम्ही केलेल्या आहेत वारंवार.
त्यामुळे नक्कीच मला सरकारकडनं अपेक्षा आहे, यंत्रणेकडनं अपेक्षा आहे की यांच्यावरती आफ्टर इलेक्शन तरी कारवाई व्हावी. त्यामुळे एक अशी अपेक्षा मी व्यक्त करते. सावंतवाडीकर नक्कीच चांगल्या लोकांना कौल देतील, मला एक आशा आहे, कारण सावंतवाडीचा मतदार नेहमी सुज्ञ राहिलेला आहे आणि नक्कीच ह्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघूया.